धुळे जिल्ह्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे वेतन 1 तारखेला करण्याचा प्रयत्न करणार, असे स्पष्ट आश्वासन धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षण विभागाचे नवनियुक्त वेतन अधीक्षक रामकृष्ण लोहार यांनी धुळे जिल्हा शिक्षक भारती संघटनेच्या पदाधिकारी यांना दिले. धुळे जिल्हा शिक्षक भारती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नवनियुक्त वेतन पथक अधीक्षक रामकृष्ण लोहार यांची भेट घेऊन सत्कार केला. यावेळी राज्य संघटक सचिव अशफाक खाटीक, नाशिक विभागीय अध्यक्ष विनोद रोकडे, धुळे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब पाटील, सचिव नानाभाऊ महाले, कार्याध्यक्ष खेमचंद पाकळे, तालुका अध्यक्ष किरण मासुळे, जयवंत पाटील, रावसाहेब चव्हाण, सुधाकर पाटील, शैलेश धात्रक, दामोदर पाटील, मुश्ताक शेख, DB Ahire, Kailas Amrutkar, Deepak Wadile, Sandeep Sonawane, Pankaj Jadhav आदी उपस्थित होते.